जय सियाराम. Life with Swaraj mom या चॅनलमध्ये मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मला तुम्हाला खूप काही गोष्टी दाखवायच्या, सांगायच्या आहेत, ज्या की खरंच तुम्ही ऐकल्या तर सगळ्यांचा अगदी फायदा असेल आणि खरंच समाजसेवा काय आहे ना हे तुम्हाला आज दिसणार आहे या व्हिडिओमधून. तर त्याआधी अशी मस्त ग्रीनरी सकाळी फ्रेश होतं सगळ्या गोष्टी, तर म्हटलं तुमच्याशी शेअर कराव्या. तर ना आमच्या संप्रदायात पहिल्यांदा रक्तदान शिबिर होतं आणि सगळ्या गोष्टी खूप छान प्रकारे चालल्या होत्या. आल्या आल्या मला ह्या गोष्टीची अजिबात आयडिया नव्हती, तर मला बाहेरच त्यांनी रांगोळीला लावलं. तर मला रांगोळी एवढी काही छान येत नाही बरं का, पण जी येते ती मी काढण्याचा नक्की प्रयत्न केला. तर आवडली पुढे नक्की सांगा आवडली का तुम्हाला. तर आज आहे ना मोठं रक्तदान महाशिबिर होतं, पहिल्यांदाच होतं आणि मला या गोष्टीचा खूप आनंद होतो की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे माझ्या आयुष्यात आले आणि खरा देव काय आहे, खरी समाजाची सेवा काय आहे, तर हे मला इथून समजायला सुरुवात झाली. तर मला असं वाटतं तुम्ही जर अध्यात्मात असाल तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि नसेल तरी पहा, याच्यातून तुम्हाला माणुसकीचं दर्शन होईल, खरी समाजाची सेवा काय आहे आणि आपण समाजाचे काय लागतो, तर ह्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून पाहायला भेटणार आहे. तर इकडे संत संघाची सगळी तयारी चालू होती, आम्ही बाहेर रांगोळी काढत होतो. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, मेन मुद्द्यांकडे येऊया. आज आहे ना मला एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली बरं का, रक्तदानासाठी ना पुरुषांची संख्या जास्त होती, महिलांची पण संख्या जास्त होती, पण महिला त्या कंडिशनमध्ये किंवा ज्या काही रूल्स आहेत त्यामध्ये बसत नव्हत्या. तर यामागचं कारण आहे ना आज मला समजलं. रक्तदानासाठी काही अटी पूर्ण असाव्या लागतात. वय अठरा वर्ष, वजन पन्नास किलोच्या पुढे पाहिजे आणि शरीरात हिमोग्लोबिन साडेबाराच्या पुढं असणं आवश्यक आहे. पण आहे ना महिलांमध्ये ना वजन कमी, कुणाचं रक्त कमी, तर ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त होत्या आणि सगळ्यांना खूप उत्सुकता होती की आम्हाला रक्तदान करायचं. इव्हन मला सुद्धा खूप उत्सुकता होती की मला रक्तदान करायचं आहे. रक्तदान म्हणजे फक्त रक्त देणं नाही बरं का, तर कोणाचं तरी आयुष्य वाचवणे आहे. एका रक्तदात्यामुळे एखाद्या आईला नवसंजीवनी मिळते, एखाद्या बाळाचं आयुष्य वाचतं, अपघातग्रस्त रुग्णाला नवीन आशा मिळते. जे आज रक्तदान करू शकले नाही त्यांनी निराश होऊ नये. आज काळजी घ्या, आरोग्याला सांभाळा, उद्या तुम्ही रक्तदाते होऊ शकतात. रक्तदान करा, जीवदान करा, कारण रक्ताला पर्याय नाही. आज सगळ्या गोष्टी मिळू शकतात पण रक्त बनवता येत नाही. अजूनही त्याच्यावरती संशोधन झालेलं नाही की आपण रक्त बनवू शकतो. तर नॅचरली रक्त हे आपल्याच बॉडीत बनतं आणि तेच आपल्याला दानात स्वरूपात द्यायचं आहे. तर इथे रक्तदानाला सुरुवात झाली होती, संत संघ वगैरे सगळा संपला होता. हळूहळू दाते यायला लागल्या होत्या, सगळ्यांचं मस्त कुणाच्या टेस्ट, कुणाचे फॉर्म भरणं चालू होतं, ह्या सगळ्या गोष्टी येथे चालू झालेल्या होत्या.
तर तुम्हाला इथे सगळे जे लोक दिसतात हे सगळे सेवा करतात, विनामूल्य सेवा या, कोणताही याच्यात स्वार्थ नाही किंवा काहीही कुणाला भेटणार नाही. अगदी छोट्या लेकरांपासून मोठ्यांपर्यंत ही गोष्ट चालू होती. तर येथे पहा, मी ना मी सुद्धा ब्लड चेक करायला आले होते. म्हटलं मला सुद्धा खूप करायचे रक्तदान, माझी इच्छा होती, पण I hope मला ते जमलं नाही, कारण माझं रक्तही कमी होतं आणि माझं वजनही कमी होतं. तर मला खूप वाईट वाटलं, दोन मिनटं मला रडू देखील आलं, पण असू द्या. तर इकडे माझे सगळे भाऊ, आत्याचे मुलं वगैरे सगळेच रक्तदान करायला देखील आलेले होते. तर आज मला एक गोष्ट जी महत्त्वाची सांग तर आहे ना, आज खूप सारे लोक आले, स्वइच्छेने आले आणि मला खूप छान वाटलं की काही लोकांना बोलवायची अजिबात गरज लागली नाही, स्वतः आले, रक्तदान केले. ते आपल्या संप्रदायातले नव्हते तरी आले, तर त्यांचे आमच्या संप्रदायातर्फे मनापासून खूप खूप धन्यवाद. कोणाचा तरी जीव वाचल, कोणाला तरी हे रक्त उपयोगी येईल. पण काही लोक येऊन माझ्या पाहून निघून गेले. तर असो, ज्याची त्याची स्वइच्छा असते, आपण जबाबदारी, आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही.
तर आपण सॉरी.
तर हा पहिला संप्रदाय असा नरेंद्र स्वामींचा की ज्या संप्रदायात एक गोष्ट झाल्यानंतर लगेच दुसरी समाजसेवा. तर हा मोठा जीवनदान, रक्तदान, मोठं शिबिर, महायज्ञ चालू झालेला आहे. आणि अक्षरशः मला सांगायला गर्व होईल की एका दिवसात एकतीस हजार बॉटलचं रक्तदान झालेलं आहे. जोक नाहीये, ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि हे फक्त करू शकतो तर तो फक्त माऊलींचा संप्रदाय, बाकी कोणीच करू शकत नाही. तर आज आहे ना थोडक्यात रक्ताचे फायदे देखील मी तुम्हाला सांगते. नवीन रक्ताची निर्मिती होते. रक्तदान केल्यानंतर शरीरात नवीन रक्तपेशी तयार होतात आणि शरीर अधिक तंदुरुस्त राहते. हृदय निरोगी राहते. नियमित रक्तदान केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होते. रक्तदाब नियमित नियंत्रित राहतो. रक्तदाब संतुलित ठेवण्यास रक्तदान उपयुक्त ठरते. गंभीर आजारांमध्ये रुग्णांना जीवदान मिळते. थॅलेसेमिया, कॅन्सर, अपघात, मोठी शस्त्रक्रिया, प्रसूती यावेळी रक्त अत्यंत गरजेचे आहे. मला सुद्धा माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये रक्त भरलेलं आहे आणि त्यावेळेस सुद्धा माझ्या भावानी रक्तदान करून माझा जीव वाचवलेला आणि माझ्या बाळाचा देखील जीव वाचवलेला होता. एका रक्तदात्यामुळे तीन जीव वाचू शकतात, कारण रक्ताचे वेगवेगळे घटक रुग्णांसाठी वापरलेले जातात. आज एक गोष्ट लक्षात आली की रक्तदानासाठी पुरुषांपेक्षा महिलांची संख्या कमी होती, तरी पण आमच्या संप्रदायातल्या महिला ज्या त्या रूलमध्ये बसत होत्या त्यांनी सगळ्यांनी रक्तदान केलं, तर त्यांनासुद्धा माझा सॅल्यूट आहे. जे आज रक्तदान करू शकले नाही ना त्यांनी निराश होऊ नका, पुढच्या वेळेस आपण नक्की ट्राय करू. तर ह्या माझ्या ज्या माता भगिनी दिसतात तुम्हाला, तर यांनासुद्धा मी खरंच खूप खूप त्यांचं म्हणजे आभारी आहे. आणि त्यानंतर छान सर्टिफिकेट वाटलं. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्यांना चहा वगैरे, बिस्किट ह्या सगळ्या गोष्टी देण्यात आल्या आणि सगळ्यांनी भरभरून सेवा केली. अशीच सेवा सगळ्यांकडून हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि खूप छान रक्तदान शिबिर पार पडलं. आम्हाला अपेक्षाही नव्हती, त्यापेक्षाही खूप छान पार पडलं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि समाजसेवा.